तुरुंगातून बाहेर पडणारा अपराधी पुन्हा गुन्हा करताना तुरुंगातील आठवणीनंच थरथर कापला पाहिजे. पुन्हा गुन्हा करताना त्यानं शंभर वेळा विचार केला पाहिजे, अशी अद्दल त्याला तुरुंगामध्ये घडली पाहिजे, तरच समाज गुन्हेगारांपासून मुक्त होऊ शकतो. पण गोव्यातील तुरुंगामध्ये नेमकं काय घडतंय हे समजायला मार्ग नाहीये. एकदा तुरुंगात जाणारा गुन्हेगार सुधारण्याऐवजी अट्टल गुन्हेगार बनून बाहेर येत असल्याची उदाहरणं अलीकडच्या काळात बघायला मिळाली आहेत. अशा प्रकारे दोन हजार अठरा साली तुरुंगात गेलेल्या महिलेनं चक्क तुरुंगातील खून प्रकरणात कैद झालेल्या दोघांशी गट्टी जमवली आणि एक गँग तयार केली. आता जामिनावर बाहेर आल्यानंतर तिनं शेजाऱ्याच्या घरावरच दरोडा घातल्याचं समोर आलंय. पण परवरी पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करून छत्तीस तासांच्या आत या दरोडेखोरांमधील सहा जणांना गजाआड केलंय, तर तिघांचा शोध सुरू आहे. परवरीतील पिळर्ण भागात नेमकं काय घडलं पाहूया विशेष वृत्तांत. तारीख सतरा मार्च दोन हजार पंचवीस, वेळ पहाटे तीन वाजता. मार्ना पिळर्ण भागात भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या पप्पू बिश्वास या मासळी विक्रेत्याच्या खोलीवर दरोडा पडला. बिश्वास कुटुंब तेव्हा गाढ झोपेत होतं. खोलीच्या दरवाजाची कडी लोखंडी सळीनं तोडून दरोडेखोर घरात शिरले. पाच सशस्त्र दरोडेखोरांनी पप्पूच्या गळ्यावर सुरी तर कपाळावर लोखंडी रॉड ठेवला. त्याच्या पत्नीचा गळा धरला आणि घरातील कपाटात ठेवलेली नऊ लाखांची रोकड आणि पंधरा लाखांचे दागिने घेऊन दरोडेखोर पसार झाले. या दरोडेखोरांनी पळून जाण्याआधी बिश्वास पतीपत्नीचे मोबाईल बाहेर फेकले आणि त्यांच्या खोलीसह शेजारील चार खोल्यांना बाहेरून कडी लावली. सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास परवरी पोलिसांनी या प्रकरणाची तक्रार नोंदवून लगेच तपासाची चक्र गतिमान केली. आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. याच फुटेजमुळे पोलिसांना दरोडेखोरांचे धागेदोरे सापडले. पहाटेच्या वेळी पिळर्णमधून एक कार वेगानं जात असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून आलं. पोलिसांनी लगेच त्या कारचा माग काढला तेव्हा ही कार कळंगूटमध्ये सापडली. कळंगूटमधल्या एका हॉटेलमध्ये चोरलेल्या मालाची वाटणी सुरू असताना पोलिसांनी दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या. नऊ पैकी सहा जणांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे, तर इतर तिघे पळून गेलेत. त्यांचा शोध सुरू आहे. अटक केलेल्या संशयितांमध्ये जॉयस उर्फ प्रिया डिसोझा, कल्पना बर्की, इम्रान शेख, सुभाष कुमार, धीरज गुप्ता आणि इम्रान शहा यांचा समावेश आहे. पोलिसांनी संशयितांची चौकशी केली असता हा दरोडा पप्पूच्या शेजारी राहायला आलेल्या प्रिया डिसोझा या बत्तीस वर्षीय तरुणीनं टाकल्याचं समोर आलं. प्रिया ही पप्पूच्या शेजारील खोलीत भाडेपट्टीवर राहत होती. त्यामुळं पप्पूच्या कुटुंबाशी तिचे मैत्रीपूर्ण संबंध होते. याच कारणानं तिला पप्पूच्या घरातील खडानखडा माहिती मिळायची. दरोडा टाकण्यापूर्वी तिनं त्यांच्या घरात मोठी रक्कम आणि सोनं असल्याची माहिती काढली होती. ती माहिती तिनं आपल्या साथीदारांना दिली होती. आश्चर्य म्हणजे प्रियाच्या विरोधात परवरी तसंच कळंगूट police स्थानकात चोरी आणि वेश्या व्यवसाय प्रकरणाचे गुन्हे नोंद आहेत.
दोन हजार अठरा साली ती कोलवाळ मध्यवर्ती कारागृहात कैद होती. त्याच वर्षी नवऱ्याची हत्या केल्याप्रकरणी कल्पना बर्की हिला देखील कोलवाळमध्ये कैद करून ठेवण्यात आलं होतं. तर त्याच वर्षी म्हणजे मार्च दोन हजार अठरामध्ये कृष्णा बेळगावकर याला कळंगूटमधील मनीष सिंग यांचा खून केल्या प्रकरणात कैद करण्यात आली होती. कोलवाळच्या कारागृहात या तिघांची गट्टी जमली. कालांतरानं तिघांची जामिनावर मुक्तता झाली. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर खून प्रकरणातील संशयित कल्पना आणि कृष्णा हे दोघे बस्तोडा भागात भाड्याच्या खोलीत एकत्र राहू लागले. तर प्रिया डिसोजा ही पिळर्णमध्ये पप्पू विश्वास यांच्या शेजारील भाड्याच्या खोलीत राहायला आली होती. पप्पूच्या घरात पैसे आणि दागिने असल्याचं समजल्यानंतर प्रियानं तिचा मित्र कृष्णा बेळगावकर आणि कल्पना बर्की यांना त्याची कल्पना दिली. बेळगावकर यानं लगेच कोलवाळमध्ये भंगार अड्डा चालवणारा इम्रान शहा याला सोबत घेऊन दरोड्याचा प्लॅन आखल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासातून दिसून आलंय. या प्लॅनमध्ये सुभाष कुमार आणि धीरज गुप्ता यांना सोबत घेण्यात आलं. कल्पना हिनं तिचा बस्तोड्यातील मित्र इम्रान शेख याला कारची व्यवस्था करायला सांगितलं होतं. इम्रान हा मूळचा पुण्याच्या कात्रज भागातील रहिवासी आहे. शिवाय आणखीन तीन साथीदारांना त्यांनी तयार केलं. अशा प्रकारे नऊ जणांनी ठरल्याप्रमाणे दरोडा टाकल्याचं पोलिसांनी सांगितलंय. हा दरोडा टाकल्यानंतर परभणी पोलिसांनी छत्तीस तासांच्या आत या दरोड्याचा छडा लावला. आधी पाच जणांना कळंगूटमधील हॉटेलमधून अटक करण्यात आली. त्यानंतर कोलवाळमधील भंगार अड्ड्यावरून इम्रान खान याला बेड्या ठोकण्यात आल्या. इतर तिघांचा शोध अद्याप सुरू आहे, अशी माहिती police सूत्रांनी दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.